या ठिकाणी बार कौन्सिलचे माननीय शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. प्रथम त्यांचा आपण
आपल्या देशाच्या विरोधात आग ओकायला सुरुवात केलेली आहे, गरळ ओकायला सुरुवात केलेली आहे. त्याचा निषेध करणं हे जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणाऱ्या असोसिएशनच्या वतीनं करतो.
खाली पकडा, माईक खाली पकडा. हां, बोला.
ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या देशाच्या विरोधात
जी घटना पुणे बार असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आबा शिंदे, उपाधी सत्यजित तुपे, शेवाळे आणि इतर सर्व पदाधिकारी या या गोष्टीचा तीव्र निषेध केलेला आहे आणि त्या निषेधाचं संपूर्ण शहरामध्ये हा निषेधासाठी पुणे शहरातील सर्व नागरिकांना की आपण प्रत्येक प्रत्येक जय
भारत माता की
जय या.
ॲडव्होकेट नाना क्षीरसागर.